हॅलो फ्रेंड्स, आज आपण बनवायची आहे पक्क्या केळापासून एक स्वादिष्ट आणि पौष्टिक रेसिपी. तर ही रेसिपी बनवणं खूपच सोपं आहे आणि खायला तर खूपच स्वादिष्ट लागते. तर ह्या रेसिपीसाठी आपल्याला एक पक्क्या केळाची गरज लागणार आहे. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर सगळ्यात अगोदर इथे मी अर्धा चमचा बडीशेप आणि 3 वेलच्या घेतलेल्या आहेत. तर ह्या वेलच्यांना सोलून आपण मधल्या बिया घ्यायच्या आहेत. तर वेलची सोलून त्याच्या बिया सगळ्या मी काढून खलबत्त्यामध्ये घालते. तर बिया काढून झाल्यानंतर आपण बडीशेप आणि वेलचीला वाटून घ्यायची. हे आपल्याला पावडर करायची नाही आहे, दरदरीतच वाटून घ्यायची आहे. तर ह्याप्रमाणे मी बडीशेप आणि वेलची वाटून घेतलेली आहे. तर आता एक भांडं घेतलेलं आहे. ह्या भांड्यामध्ये आपण सगळ्यात अगोदर केळाची साल काढून घ्यायची आहे. तर इथे मी केळाची साल काढून घेतलेली आहे. हे खूप जास्त पिकलेलं केळ आहे. जास्त पिकलेलं केळ घेतलं तरी पण काहीच हरकत नाही. तर आता ह्याच्यावर जो काळा डाग आहे तो मी काढून घेतलेला आहे. आता केळाला आपल्याला फोर्कच्या मदतीने असं मॅश करून घ्यायचं आहे. तर ह्या काट्यावाल्या चमच्याने केळ आपलं व्यवस्थित मॅश होतं, म्हणून मी काट्यावाल्या चमच्याने मॅश करते. तर आता आपलं केळ छान मॅश होऊन झालेलं आहे. आता ह्या केळामध्ये आपल्याला 4 चमचे पिठी साखर घालायची आहे. पिठी साखर घातल्यानंतर केळ आणि पिठी साखर आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. तर हे व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर आपण जी बडीशेप आणि वेलची वाटून घेतली आहे ती ह्याच्यामध्ये घालायची आहे. इथे मी हा 4 चमचे रवा घेतलेला आहे. ह्याच चमच्याने मी 4 चमचे रवा आणि 4 चमचे साखर घेतलेली आहे. तर रवा आता घातल्यानंतर आपण एक वेळा आणखीन हे छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. सगळ्या वस्तू एकत्र व्यवस्थित झाल्या पाहिजेत, त्याप्रमाणे आपण हे मिक्स करून घ्यायचं. तर आता हे छान मिक्स करून झाल्यानंतर ह्याच्यामध्ये 1 चमचा आपल्याला तूप घालायचं आहे. तूप पण आपण ह्याच्यामध्ये मिक्स करून घेऊया. आता हे सगळं मिक्स करून झाल्यानंतर ह्याच्यामध्ये मी ही 1 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तर गव्हाचं पीठ घातल्यानंतर चमच्याने आपण पिठाबरोबर सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर सगळ्यात अगोदर मी चमच्याने हे सगळं मिक्स करून घेते आहे. चमच्याने थोडंसं मिक्स केलं का पीठ भिजवायला पटकन जमतं, म्हणून मी आधी चमच्याने सगळं व्यवस्थित मिक्स करून घेते आहे. बस आता हाताने आपल्याला हे पीठ छान मळून घ्यायचं आहे.
तर अगोदर चमच्याने भिजवल्याने पीठ आपलं पटकन एक मिनटामध्ये भिजल्या जातं. हे पीठ आपल्याला जास्त पातळ भिजवायचं नाही आहे, थोडंसं घट्टच भिजवायचं. आता पिठाला हाताने छान मसळून घ्यायचे. तर तुम्ही बघू शकता हे पीठ मी इतकं घट्ट भिजवलेलं आहे. आता पीठ भिजवल्यानंतर ह्याच्यावर थोडंसं तूप घालायचं आहे आणि तूप लावून पीठ आपण एक वेळ आणखी मसळून घेऊया. तर तूप लावल्यानंतर पीठ मी व्यवस्थित मसळून घेतलेलं आहे. आता ह्या पिठामधून आपल्याला एक गोळा काढून घ्यायचा आहे. तर साधारण इतका गोळा मी पिठाचा घेतलेला आहे. आता त्याला आपण पोलपाटावर चांगलं मसळून घ्यायचं आहे. तर पीठ पोलपाटावर व्यवस्थित मसळून झाल्यानंतर ह्याची आपल्याला एक मोठी चपाती लाटून घ्यायची. तर सगळीकडनं एकसारखी आपल्याला चपाती लाटून घ्यायची आहे. तर साधारण इतकी चपाती मी ह्या गोळ्यापासून लाटलेली आहे. आता ह्याच्या आपण पुऱ्या करून घ्यायच्या. तर आपल्याला छोटी एक किनारवाली वाटी घ्यायची आहे आणि ह्या वाटीने आपण ह्या चपातीवर पुऱ्या पाडून घ्यायच्या. वाटीला आपण थोडासा भार देऊन गोल फिरवायची, म्हणजे पटकन पुरी कापल्या जाते. तर ह्याप्रमाणे सगळ्या पुऱ्या कापून घेतलेल्या आहेत. तर ह्या एक चपातीपासून माझ्या 5 पुऱ्या झालेल्या आहेत. तुम्ही मोठी चपाती लाटाल तर जास्त पुऱ्या होतील. आता ह्या पुऱ्या एका डिशमध्ये काढून घेतल्यात आणि एका साईडला मी तेल गरम करायला ठेवलेलं होतं. तेल आपलं छान गरम झालेलं आहे. आता ह्या तेलामध्ये आपल्याला ह्या पुऱ्या सोडायच्या आहेत. तर एवढ्या तेलामध्ये माझ्या 4 पुऱ्या राहिलेल्या आहेत. आता झाऱ्याने पुऱ्यांवर थोडं थोडं तेल सोडायचं आणि पुऱ्यांना हलवत आपण फ्राय करून घ्यायच्या. तर एक 2च मिनटामध्ये पुऱ्या आपल्या छान फ्राय होऊन वर पोहायला लागल्यात. तर पुऱ्या अशा वर आल्या की आपण त्याची साईड चेंज करून घ्यायची. तर ह्याचप्रमाणे आपण साईड चेंज करून पुऱ्यांना छान ब्राऊन होतोसर फ्राय करून घ्यायचे. ह्याचप्रमाणे आपल्याला सगळ्याच पुऱ्या फ्राय करून घ्यायच्यात. तर ह्या केळाच्या पुऱ्या तुम्ही चहाबरोबर खाऊ शकता का छोटी मोठी भूक लागली तर पटकन डब्यामधून काढून खाऊ शकता. 8 दिवस अगदी व्यवस्थित राहतात. तर तुम्हाला माझी ही केळांच्या पुऱ्यांची रेसिपी कशी वाटली? रेसिपी जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला शेवटपर्यंत बघण्यासाठी thank you.